कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता खेड येथील तटकरे सभागृहात हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ख्यातनाम डॉक्टर प्रशांत पटवर्धन आणि प्रसिद्ध उद्योजक विलासभाई बुटाला उपस्थित राहणार आहेत. त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला निश्चितच एक वेगळे महत्त्व प्राप्त करून देईल. संघाचे उपाध्यक्ष राजन दांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात येणार आहे. तसेच त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सामाजिक आणि आरोग्यविषयक मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करण्यात आली आहेत. या व्याख्यानांमुळे ज्येष्ठ नागरिकांना अनेक उपयुक्त माहिती मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. खेड परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाकडून करण्यात आले आहे. हा कार्यक्रम ज्येष्ठांच्या हितासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी महत्त्वाचा ठरेल अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.
आमच्या खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा 13वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 8/11/2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता श्री द. ग. तटकरे सभागृहात आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाला खेड तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी सभासदांनी आवर्जून उपस्थित राहावे. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रशांत पटवर्धन लोटे तसेच अन्य मंडळी उपस्थित राहून संघाच्या वर्धापन दिनास सहकार्य करणार आहेत. त्याचप्रमाणे सदर वर्धापन दिनानिमित्त ज्या सभासदांना 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत अशा सभासदांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या सभासदांची नातवंड पोतवंड जी असतील त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व सभासदांनी या वर्धापन दिनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करीत आहे.